आज पिंपळगावमध्ये श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्माननीय आशाताई, आपल्या सावरगाव गणाचे उमेदवार संजूभाऊ वराडी आणि कुसवर गणाचे उमेदवार दिनेश भाऊ चव्हाण व्यासपीठावर आपले सर्वांचे परिचित, खरं तर एक मदत कशी करावी म्हणून उपस्थित असणे सत्यवान भाऊ या ठिकाणी सावरगावचे सरपंच आहेत, राजा भाऊंनी आता मनोगत केलं. इथं दामनखेलचे सरपंच आहेत, दगडूशेठ पवार आहेत, राजभाऊ इंडे आहेत, संजयजी गाडेकर आहेत, प्रवीण गाडेकर आहेत आणि गावचे सर्वच जे मला आता सर्वच मान्यवर आहेत, कारण आयुष्यात सगळ्यांचेच नाव घ्यावं लागेल. आपण सर्वच जण आहात. खरं तर मी जास्त बोलणार नाही, कारण पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. पण मगाच्यापासून एक म्हटले एक, निलेश भाऊ म्हटलं दोन, आणि तिन्ही उमेदवार याच गावचे आहेत.
गावड्याची लेक इथलीच आहे.
आणि पिंपळगाव काय त्याच्यामुळे तिन्ही उमेदवार एकाच गावचे आहेत, बरोबर ना वाणी साहेब? आणि म्हणून गाव या ठिकाणी एकत्र येऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी पाठिंबा दर्शनासाठी उपस्थित आहे. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका कशासाठी आणि त्या माध्यमातून काय विकास होतो हेच आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळतं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला काम करता येतं. आणि म्हणून अशा ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत असताना पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून जुन्नर तालुक्याचे 8 गट झाले. आशाताईंना आम्ही म्हणतो नारायणगाव गटातून पुन्हा लढा. ते म्हटलं मला माझी शेवटची जिल्हा परिषदेची निवडणूक माझ्याच गटामध्ये लढायची. काही झालं कधी इलेक्शनला उभा राहताना कधीच आशाताईंनी विचार करत नाहीत, माझ्यासमोर कोण उभं राहणार आहे, मला उभं राहायचंय आणि मला निवडून यायचंय, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सातत्याने इलेक्शन लढल्या. ही जिल्हा परिषदेची 5वी निवडणूक, विधानसभेच्या निवडणुका लढल्या. परंतु मला वाणी साहेब एक कोडं सुटलं नाही.
ह्या तालुक्यामध्ये आल्यापासून सातत्यानं विकास प्रत्येक माणसाच्या चौकामध्ये चर्चेमध्ये आशाताई, आशाताईशिवाय विकास नाही, काम करायचं तर आशाताई, कुणाचंही काम असेल सगळीकडून फिरून झाल्यानंतर कुठे येणार असतील तर त्या आशाताईकडे येणार आणि ते कामाचा न्याय मिळवून देणार, हे वाणी साहेबांना सुद्धा सातत्याने माहिती आहे. मग फार तिकडे आना पट्ट्यात असतील किंवा इकडे घाटघर पट्ट्यात असतील, ताईंना तिथून फोन करून सांगणार. मग गेली 22-24 वर्ष या ठिकाणी काम करत असताना कुणाला कधी पक्ष विचारला नाही, कुणाला कधी जात विचारले नाही, कुणाला कधी धर्म विचारला नाही. आशाताईंनी काय गुन्हा केला तुम्ही आशाताईला विरोध करताय म्हणून? प्रत्येक गावागावाचा एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून या जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये काम करू शकतो, संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करू शकतो, हे करून दाखवलंय. नुसतं जिल्हा परिषद नाही तर ह्या महाराष्ट्रात सुद्धा आशाताईंचं नाव ऐकल्यानंतर हो ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, डायरेक्ट तुम्ही फोन केला एखाद्या अधिकाऱ्याला तर डायरेक्ट विचारतात, बोला ताई आम्ही तुम्हाला ओळखतोय. एवढं काम करत असताना काम करून दाखवले, नुसत्या गप्पा मारल्या नाही, नुसत्या आश्वासनं दिली नाही, जो शब्द दिला तो शब्द खरा करून दाखवण्याची ताकद एक महिला म्हणून दाखवून देण्याचं काम या पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं आणि त्या जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो, किती विकास करू शकतो हे खरं दाखवून देण्याचं काम आशाताईंनी या काळात केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आशाताई या ठिकाणी सामोरं जात असताना उगाचच विकास म्हणजेच आशाताई, आणि आपण कोणी जर विरोध करत असाल तर विकासाला तुम्ही विरोध करतायत, आशाताईंना नाही. काय आशाताईंनी गुन्हा केलाय, काय आशाताईंनी काय कुठल्या गटात उभ्या राहिल्या, कोणी व्यक्ती काम घेऊन आला, कुठल्या गाव गाव घेऊन आलं, कोणाच्या कौटुंबिक प्रश्न असतील, कोणी सांगावं उभं राहून की आशाताईंनी आम्हाला न्याय दिला नाही, आशाताईंनी आमचं काम केलं नाही. प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला जाती धर्माचा कुठला माहिती त्याला न्याय द्यायचं काम करण्यात आलं आशाताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. उगाच काही त्या पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या पोटात दुखतं की आशाताईंना आपण थांबवलं का? अरे तुम्ही आशाताईंना थांबवत नाही, त्या गटाचा विकास थांबवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी कोणाला तरी हे करताय. फक्त आज तुम्ही पैसे उधळून इलेक्शन लढणार असाल तर नाही, तुम्ही काय विजन आहे, तुम्ही काय करणार आहे? अरे हो, त्या जिल्हा परिषदेने मला माहिती आहे, मी तिथं ताईबरोबर जात असताना पाहत असताना त्या सभागृहामध्ये ज्यावेळेस जनरल मीटिंग असेल तर लोक आशाताई बोलायला उभी राहिल्यानंतर जिल्हा परिषदेच्या बाहेर गर्दी होती आणि ऐकतात ते आशाताई काय बोलतात. एवढंच नाही तर जिल्हा परिषद सदस्य काही काही महिला म्हणून तिथं नवीन येतात वाणी साहेब, ते फोन त्यांचे घरचे लोक सांगतायत की आशाताई बोलायला उभ्या राहिल्यानंतर तुमचे फोन ऑन करा आणि आम्हाला त्यांचं भाषण ऐकू द्या. एक कर्तृत्ववान महिला जर त्या कुणामध्ये आपल्या तालुक्याचं नाव घेऊन, आपल्या विकासाचं नाव घेऊन पुढे जर जात असेल तर खऱ्या अर्थाने आपण मंडळींनी सांगितलं पाहिजे होय की आम्ही अशा ताई मागच आणि आम्ही विकासामागच उभं राहणार आणि आम्ही ताईला त्या ठिकाणी निवडून देणार. अनेक बांधणी या ठिकाणी आता मोहन भाऊनी सांगितलं तर त्यांनी की माझा आहे, पण तो कार्यकर्ता खरता पक्षाचा निष्ठावंत आहे. ताईंनी त्यावेळेस 20 वर्ष पक्षात काम केलं. कोणी अकालपट्टी करायला लावली, का लावली, कशासाठी लावली, हे सांगायला मी त्याच्यात जाणार नाही, मी कोणावर आरोप करणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टी पक्ष निवडला, भारतीय जनता पार्टी पक्ष निवडला असताना काम करत असताना मला एवढंच सांगतंय की माणूस पाहून मतदान करा. तुम्हाला कोणत्या नेत्या मंडळीकडे जायचं नाही, तुम्हाला आशाताईकडून काम करून घ्यायचंय. आशाताईंना सांगायचं, आशाताई कुणाकडे जातील? जर विकास करायचा असेल, मोठी कामं करायचं असेल तर देशात सरकार पाहिजे, राज्यात सरकार पाहिजे आणि जर कामाला चालना द्यायची असेल मोठे मोठे अशीच कोट्यावधी कोटी कोटी रुपयाची कामं अशीच येते नाहीत आणि म्हणून नुसत्या गप्पा मारणार नाहीत. आणि म्हणून ह्या तालुक्या ह्या गटाचा विकास करायचा असेल तर आपण ताईच्या मग खंबीरपणे कुणाची कोण येतील कोण जातील याचा विचार करणार. शिक्षणी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळे येतील. आता काही जण म्हणतात अरे तुमचे कटआउट दिसते नाही ताईचे. अहो म्हटलं ताईला काय, ताईला हा दुसरा गट नाही, ताईला हा तालुका नाही, ताईला हा जिल्हा नाही, तर ताईला हा महाराष्ट्र ओळखतो. हे खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचे. नुसते कटआउट लावून विकास होत नसतो. आणि म्हणून मला एवढंच या ठिकाणी सांगता वेळ खूप झालेला आहे की आपण नक्कीच ताईच्या माग या ठिकाणी उभे राहाल. एक मुखाने काम करत असताना हे दोन उमेदवार पंचायत समितीचे दिले, दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांची पार्श्वभूमी पाहिली तर शून्यातून उभे राहिलेले कार्यकर्ते आहेत, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करण्याचं आहे आणि समाजसेवेचा व्रत दोघांच्या जवळ आहे, जे समाजासाठी सातत्यानं एक तर महाराजांना तो काल परवा सांगितले विसरले आज सांगायचं, त्यांनी तर जुन्नरमध्ये राहत आहेत, परंतु तुम्हाला माहिती आहे 9च्या नंतर जुन्नर शहरात जर माणूस एखादा प्रवासी अडकला, त्याला जर वरच्या पट्ट्यात जायचं असेल तर त्यांनी संपर्क दिलाय, माझ्याशी संपर्क झाला. तुम्हाला रात्री किती वाजता, तुम्ही 12 वाजता या, 1 वाजता या, 2 वाजता या, तुम्हाला घरपोच सोडण्याचं काम करेल, नाही तर तुमची राहण्याची व्यवस्था करेल. हे समाजसेवेचं व्रत आहे. आणि दुसरं तर सांगितलं संजू भाऊ बद्दल की हा दोन्ही शून्यातून आपले व्यवसाय करत असताना खऱ्या अर्थानं एक विजन असणारी मंडळी आहेत. माणसाला विजन पाहिजे, कसं आपण लोकांना सामोरं गेलं पाहिजे, लोकांसाठी आपण काय केलं पाहिजे, अशी विजन असणारी दोन्ही माणसं आपल्या समोर या ठिकाणी दिलेली आहेत. वाणी साहेब शंका बाळगू नका, नाणं वाजून घेतलंय. दिलेश भाऊ श्रीराम मंदिरासमोर त्यांनी सांगितलेलं की आता नाही, आणि आम्ही विचार करूनच दिलेले. कोण म्हणत होतं कोणी म्हणत असतील तुम्हाला उमेदवार मिळतील ना हो, तुम्ही आज सांगा, असे 56 लाईन माग उभे राहायला तयार आहेत. उगाच काहीतरी कुठल्या चुकीच्या गोष्टी सांगू नका. आणि म्हणून चांगल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी द्यायची असेल, आम्हाला चांगल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी थांबावं लागलंय की थांबा, या चांगल्या कार्यकर्त्याला आपण संधी देऊ आणि काम करण्याची उमेद त्यांच्यामध्ये आहे, त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली पाहिजे. आणि म्हणून पिंपळगावकरांना मी पुन्हा एकदा सांगतो, विनू भाऊ, तुला तू भाषण केलं त्या ठिकाणी, विकास करायचा असेल तर गेले 22 वर्ष तू ताईचा काम करताना पाहिजे. आणि म्हणून विकासामागं आणि विकासासाठीच आपण ताईला निवडून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्व मंडळींनी पक्ष भिक्ष सगळं काय असेल, शेवटी माणूस म्हणून त्या ठिकाणी मतदान करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.